श्रीमंत महादजी शिंदे शेतकरी संस्थेचे अध्यक्ष श्री किशोर शिंदे आक्रमक. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. ज्या शिक्षकांनी गावात मुक्काम केलेला नाही त्याची स्पष्ट माहिती पाठवावी, असे सुद्धा महादजी शिंदे शेतकरी संस्थेचे अध्यक्ष यांनी म्हटलेले आहे. जर गावातील शिक्षक खोटी माहिती देत असतील तर पुढील कार्यक्रम ठरलेला आहे व तो कठीण होऊ शकतो. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी खरी माहिती द्यावी, असे सुद्धा आव्हान यावेळी करण्यात आलेले आहे. याबद्दल पार्श्वभूमी अशी की श्री किशोर शिंदे, अध्यक्ष, श्रीमंत महादजी शिंदे शेतकरी संस्था यांनी 18 जून 2025 रोजी ईमेलद्वारे सूचना केली की अनेक शिक्षक मुख्याध्यापक गावात राहत नाहीत, त्यामुळे शासनाच्या धोरणाचे उल्लंघन होत आहे. यानुसार प्रशासनाची कारवाई म्हणून प्रशासनाने शासन निर्णयानुसार गावात न राहणाऱ्या शिक्षक मुख्याध्यापक यांच्या विरोधात संबंधित ग्रामपंचायतीकडून निवेदन प्राप्त झालेले आहेत. यावरून प्रशासनाने प्रत्येक प्रकरणाची माहिती गोळा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पाहुयात बातमी विस्तृतपणे. जिल्हा परिषद सातारा येथून दिनांक 29/7/2025 रोजी काढण्यात आले आहे आणि ती प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक इत्यादीसाठी आहे असे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तरी या शासन निर्णयानुसार गावातील शिक्षकांनी मुख्यालयात म्हणजे ते ज्या गावात कामाला असतील त्याच ठिकाणी त्याच परिसरामध्ये मुक्कामी किंवा मुक्कामी राहण्याची शासनाने अट घातलेली आहे व सातारा जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत ज्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा आहेत त्याचे बरेचसे शिक्षक तालुक्याच्या गावाला किंवा शेजारच्या तालुक्याच्या गावामध्ये मुक्काम करत असतात व गट शिक्षणाधिकारी व पंचायत समिती यांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील सर्व शिक्षक मुख्याध्यापक यांची मुक्कामाचे वास्तवाची माहिती संकलित करून सदर कार्यालयाकडे सादर करावी, असे सुद्धा जिल्हाधिकाऱ्याने स्पष्ट आदेश दिलेत. ज्या शिक्षकांनी गावात मुक्काम केलेला नाही त्यांची स्पष्ट माहिती पाठवावी, असा सुद्धा उल्लेख याच्यामध्ये आहे. तर येणाऱ्या लवकरच पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ज्या ज्या सरकारी शाळा आहेत त्या शिक्षकांना व मुख्याध्यापकांना हे प्रकरण जास्तच अवघड जाणार आहेत. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनल.